छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक कधीच नव्हते असा दावा भाजप नेते आणि मंत्री nitesh rane यांनी केल्यानं नवा वाद निर्माण झालाय. स्वराज्याची लढाई इस्लाम विरुद्ध म्हणजेच हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी होती असंही राणेंनी म्हटले. तथापि राणे यांचा हा दावा छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासह अनेकांनी खोडून काढल्याचं पाहायला मिळतं. याशिवाय सभासद बखरीपासून ते ज्येष्ठ श्रेष्ठ इतिहासकारांच्या संशोधनात्मक पुस्तकांपर्यंत अनेक दस्तऐवजांमध्ये महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक असल्याचे उल्लेख आढळतात. शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यात मुस्लिम मावळे होते की नव्हते, खरा इतिहास काय आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी वेदांत शिंदे, बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मावळ्यांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. मात्र स्वराज्यात कधीही जात, धर्म आणि पंथावरून भेदभाव केला गेला नाही. अनेक मुस्लिम सैनिकही शिवरायांच्या सैन्यात प्रमुख पदांवर असल्याचे इतिहासातील नोंदणी सांगतात. सरनोबत नूर खान बेग, तोफखाना प्रमुख इब्राहिम खान, घोडदळातील सरदार शमा खान, वकील काझी हैदर, अंगरक्षक सिद्धी इब्राहिम अशी काही नावं सांगता येतील. महाराजांच्या घोडदळातील अनेक पराक्रमी व शूर मुसलमान सरदार होते. असाच एक सरदार म्हणजे शमा खान. सभासद बखरीत त्याचा उल्लेख आढळतो. राजांच्या सरदारांची जी यादी सभासदाने दिली आहे त्यात हंबीरराव मोहिते, नेताजी पालकर, परसोजी भोसले, धनाजी जाधव, संताजी घोरपडे यांच्यासह शमा खान यांच्याही नावाचा समावेश आहे. वीर तानाजी मालुसरे कोंढाणा जिंकताना शहीद झाले. तानाजी मालुसरे यांच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी पेटून उठलेल्या शिवरायांच्या शिलेदारांनी मोगलांची अनेक ठाणी जिंकली. या शूर सरदारांमध्ये शमा खानही असल्याचं सांगण्यात येतं. महाराजांच्या लष्करात सरनोबत हेही फार महत्त्वाचं पद मानलं जायचं. या पदावर 1657मध्ये नूर खान बेग याच्याकडे असल्याचे दाखले सापडतात. शिवाजी महाराजांच्या तोफखान्याचा प्रमुखही एक मुस्लिम शिलेदार होता. त्याचं नाव इब्राहिम खान. शिवरायांच्या काळात तोफखान्याला फार महत्त्व होतं. लष्कराची ताकद तोफखान्यावर मापली जायची. या जबाबदारीच्या पदावर शिवरायांनी इब्राहिम खान यांना नेमलं, ते त्यांची गुणवत्ता बघून. तोफखान्यात प्रमुख गोलंदाज म्हणूनही अनेक मुस्लिम सैनिक काम करत असत असे उल्लेख आढळतात. शिवरायांच्या स्वराज्यातील आणखी एक महत्त्वाचा विभाग म्हणजे अंगरक्षक दल. या विभागात विश्वासू सैनिकांचा समावेश असायचा. हे अंगरक्षक अत्यंत चपळ आणि लढाईत निपुण असत. शिवरायांचे 10 प्रमुख अंगरक्षक होते. त्यात सिद्धी इब्राहिम हा देखील अंगरक्षक म्हणून काम करत असल्याने अनेक इतिहासकारांनी नमूद केले आहे. अफजल खान भेटीच्या वेळी जीवा महालासह यसाजी कंक, सिद्धी इब्राहिम व अन्य अंगरक्षकांनी पराक्रमाची शर्त केल्याच्या नोंदणी आहेत. शिवरायांच्या नौसेनेचे धुरा सिद्धी संबल यांच्या हातात होती. नौदलातही मुस्लिम सैनिकांचा भरणा मोठ्या संख्येने होता असंही बोललं जातं. chhatrapati shivaji maharaj यांचा निष्ठावान सेवक म्हणून मदारी मेहतर याचं नाव नेहमी घेण्यात येतं. महाराज आग्रेच्या कैदेत असताना हिरोजी फर्जंदसोबत मदारी मेहतर ही मोलाची भूमिका बजावली. या दोघांनी दाखवलेले अतुलनीय धाडस, जिद्द औरंगजेबाच्या हातावर तुरी देण्याची महाराजांची योजना तडीस गेली. शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याबरोबर मुलकी व्यवस्थेतही मुसलमानांना स्थान दिल्याचं दिसून येतं. काझी हैदर हा महाराजांचा वकील होता. त्याचा विविध भाषांचा अभ्यास चांगला होता. पारसी भाषेचा तर तो पंडितच होता. महाराजांनी त्यांना सचिवपदी नेमले ते त्यामुळेच. राजांचा गुप्त व्यवहार तो पाहायचा. आणीबाणीच्या स्थितीत महाराज त्याला वकील म्हणूनही पाठवत असत असं सांगण्यात येतं. महाराजांनी हिंदवी स्वराज्याची उभारणी करताना त्यामध्ये ज्याला त्याला आपापल्या योग्यतेप्रमाणे क्षमतेनुसार जबाबदाऱ्या सोपवल्या. या जबाबदाऱ्या सोपवताना राजांनी कधीही कोणताही भेदभाव केला नाही याचं ते उदाहरण म्हटलं पाहिजे. सभासद बखर त्र्यश शेजवलकर यांचे श्री शिव छत्रपती, वासी बेंदे यांचे छत्रपती शिवाजी महाराज यांचे चिकित्सक चरित्र, कॉम्रेड गोविंद पानसरे यांचे शिवाजी कोण होता, कवींद्र परमानंद कृत श्री शिवभारत यांच्यासह अनेक ऐतिहासिक ग्रंथांमध्ये शिवरायांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक असल्याच्या नोंदी सापडतात. एक समाज आणि धर्म म्हणून chhatrapati shivaji maharaj हे मुसलमानांचा कोणत्याही प्रकारचा द्वेष करत नव्हते असं इतिहासकार सरदेसाई यांनी न्यू हिस्ट्री ऑफ मराठा या पुस्तकात लिहिले. हे बघता nitesh rane यांनी केलेला दावा हा अनैतिहासिक व फाल असल्याचा अधोरेखित होतं. परंतु इतिहासाची पाने चाळली तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये मुस्लिम मावळ्यांनीही योगदान दिल्याचं प्रकर्षात दिसतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आणि खासदार उदयनराजे भोसले यांनी शिवरायांनी कधीच हिंदू मुस्लिम असा भेदभाव केला नाही, सर्व धर्म समभाव अशीच त्यांची भूमिका असल्याचं म्हटलंय. तुम्हाला काय वाटतं, nitesh rane खरा इतिहास मांडतायत की या दाव्यातून त्यांनी आपली राजकीय पोळी भाजून घेतली, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.